उद्योग संचालनालयाच्या वतीनं कोल्हापुरात आयोजित गुंतवणूकदार परिषदेत एकशे सत्तेचाळीस उद्योजक घटकांशी संबंधित असलेले चार हजार एकशे साठ कोटी रुपयांचे सामंजस्य करार करण्यात आले. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या अध्यक्षतेखाली आणि पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या उपस्थितीत ही गुंतवणूक परिषद झाली. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाच्या माध्यमातून सहकारी बँकांमधून कर्ज पुरवठा करण्यासाठीचा शासन निर्णय येत्या पंधरा दिवसात काढला जाईल, अशी ग्वाही उदय सामंत यांनी यावेळी दिली. त्याचप्रमाणे जागा निश्चित होताच कोल्हापुरात I T park उभारण्याचा शासनाचा निर्णयही काढण्यात येईल, असं ते म्हणाले. भविष्यात अधिकाधिक दर्जेदार उद्योग प्रकल्प कोल्हापुरात उभारण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. या परिषदेला कोल्हापूर जिल्ह्यातले उद्योजक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विनामूल्य सौर ऊर्जा उपलब्ध होण्याच्या दृष्टीनं पंतप्रधान सूर्यघर योजना ही केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. याद्वारे घरांच्या आणि शासकीय कार्यालयांच्या